अखिल भारतीय मराठा महासंघ पंढरपूर शहराध्यक्ष अमोल पवार यांच्या वतीने काल पंढरपूर नगर परिषदेस निवेदन देण्यात आले असून विसावा मंदिर इसबावी परिसरातील पाणी पुरवठा टाकीच्या पाईपमधून हजारो लिटर पाणी वायपट जात आहे. वारंवार सांगून देखील पालिका प्रशासन त्या प्रश्नाकडे कानाडोळा करत आहे. आता मात्र पाण्याची गळती मोठ्या प्रमाणात होत असून नगरपालिका प्रशासनाने लक्ष घालून लवकरात लवकर पाईपलाईन दुरुस्त करून होणारी होणारी पाणी गळती थांबवावी, अन्यथा मराठा महासंघाच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल, या आशेचे निवेदन उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर यांना काल देण्यात आले आहे. एका बाजूला पाणी टंचाईमुळे पंढरीत एक दिवसाआड पाणी पुरवठा केला जात आहे आणि दुसरीकडे मात्र टाकीच्या पाईपमधून मोठ्या प्रमाणात पाणी गळती सुरू झाली आहे. त्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त करण्यात येत आहे. याचीच दखल घेत काल शहराध्यक्ष अमोल पवार यांनी पालिका प्रशासनाला धारेवर धरले असून लवकरात लवकर हे काम मार्गी लावावे, अन्यथा रस्त्यावर उतरावे लागेल असे आवाहन केले आहे. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र असल्यामुळे येथे रोज हजारो भाविक येत असतात. त्यातच आता आषाढी एकादशी ही देखील जवळ आल्यामुळे प्रशासनाने त्वरित लक्ष घालून मोठ्या प्रमाणात वायपट जाणारे पाणी थांबवावे असे आवाहन अखिल भारतीय मराठा महासंघ यांच्या वतीने काल करण्यात आले. यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाचे पंढरपूर शहराध्यक्ष अमोल पवार, शहर संघटक काका यादव, रिक्षा संघटक अध्यक्ष नागेश गायकवाड, सदस्य अमर सुरवसे यांच्यासह मराठा महासंघाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. तर पाहूया काय म्हणाले ते.
पंढरपूर हे तीर्थक्षेत्र असून या पंढरपुरात दक्षिण काशी असं ओळखलं जातं. या ठिकाणी रोज हजारो भाविक या ठिकाणी पंढरपूर येत असतात येत असतात हजारो भाविक. आता आषाढी वारी जवळ आलेली आहे आणि तशातच बाबा प्रचंड अशी पाणी टंचाई पंढरपूरला भासत असताना आमच्या ते इसबावी येथील परिसरामध्ये नगरपालिकेच्या नियंत्रणाखाली मोठ्या प्रमाणात एक द दशलक्ष लिटरची पाण्याची टाकी असून या ठिकाणी रोज हजारो लिटर पाणी वा वाया जात आहे. या याच्याकडे प्रशासन काय लक्ष देत नाही. ह्यातील भागांचे एकतर एक दिवसाआड पाणी साठा असताना पण एक दिवसाआड पाणी पुरवठा चालू आहे, प्रचंड पाणी टंचाई आहे, तरी प्रशासन ह्या ठिकाणी लक्ष देत नाही. त्या प्रशासनाने त्याच्याकडे लक्ष देण्यासाठी आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर याची दखल घेऊन जर त्यांनी ती सुरळीत पाणी पुरवठ्याची पाण्याची गळती आहे ती थांबवली नाही तर आम्ही अशी तीव्र असं आंदोलन करणार आहे.